नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे. साधारणतः 15 ऑगस्ट नंतर आपला हा पेपर असणार आहे. त्यासाठी विचारलेला अभ्यासक्रम बघा. आपलं मराठीच्या पाठ्यपुस्तकातले पाठ क्रमांक 1 ते 6 पाठ या ठिकाणी आपल्याला विचारले जातील विभाग 1 मधले. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी 6 पाठांचा मराठीसाठी व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील आणि आपण नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. 5 गुणांसाठी आपल्याला 5 एका वाक्यात विचारलेले आहेत. साधारणतः प्रत्येक पाठावर एक एक एका वाक्यात या ठिकाणी टाकलेले आहे. म्हणून मग आपण अभ्यास करत असताना सर्व पाठांमधले सर्व एका वाक्यात प्रश्न पाठांतर करायचे आहेत. पहिल्या प्रश्नासाठी बघा, पहिला प्रश्न, मुलगी माय मराठीसाठी काय गुंफीत बसते? मुलगी माय मराठीसाठी काय गुंफीत बसते? त्याचं उत्तर बघा, मुलगी माय मराठीसाठी शब्दांची मोहनमाला गुंफीत बसते. या पद्धतीने एका वाक्यात उत्तर लिहायचं आहे आपण. दुसरा प्रश्न, बावजी गावचा बंडू कसा होता? बावजी गावचा बंडू शांत व कष्टाळू होता. तिसरा प्रश्न, सावरपाडा एक्सप्रेस कोणाला म्हणतात? उत्तर, सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊतला म्हणतात. 4, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? उत्तर, स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. पाचवा प्रश्न, कवितेतील स्त्री लाडू कशाचे बनविणार आहे? उत्तर, कवितेतील स्त्री गव्हाच्या पिठाचे लाडू करणार आहे. या पद्धतीने आपण या प्रश्नांची उत्तरं लिहायची. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, फक्त नावे लिहा 5 मार्कांसाठी. 1, बंडूने विजार शिवायला दिलेला शिंपी, तो आहे आई, पत्नी, बहीण आणि स्वतः. दुसरं, कविता राऊतचे प्रशिक्षक, ते आहेत विजेंद्र सिंग. तिसरा प्रश्न, कीटक वर्गातील सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू आणि शिस्तप्रिय कीटक म्हणजे मुंगी. 4, बहिणीसाठी भाऊ आणणार असलेले वाहन रथ. 5, वल्लवार वल्लवा कवितेचे कवी वसंत बापट. या पद्धतीने आपण 5 प्रश्नांची उत्तरं लिहायचे. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, समानार्थी शब्द लिहा.
2 गुणांसाठी 4 समानार्थी शब्द दिलेले आहेत आणि तुम्हाला त्याचा अर्थ लिहायचा आहे. बघा, पहिलं माय, त्याचा अर्थ आहे आई. गंध वास. नौका होडी किंवा जहाज. कोणतंही एक उत्तर लिहिलं तरी आपल्याला मार्क्स मिळतील. बळ ताकद किंवा शक्ती. या पद्धतीने आपण समानार्थी शब्द लिहायचे. आपल्याला 6 पाठांमध्ये जे समानार्थी शब्द दिलेले असतील ते आपण व्यवस्थित तयार करून ठेवायचे आहेत. त्यानंतर ब भाग बघा, वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा. बघा, अ गटामध्ये वाक्प्रचार दिलेले आहेत आणि ब गटामध्ये त्यांचे अर्थ दिलेले आहेत आणि मध्ये आपल्याला उत्तरेच्या ठिकाणी अचूक उत्तर लिहायचं आहे. बघा, पहिला वाक्प्रचार माग काढणे, त्याचं उत्तर आहे क शोध घेणे. 2 हाणून पाडणे, त्याचं उत्तर आहे ड निष्फळ करणे. 3 दिलासा देणे, त्याचं उत्तर आहे अ धीर देणे. 4 दाह होणे, त्याचं उत्तर आहे ब आग होणे. या पद्धतीने आपण या जोड्या कंप्लीट करायच्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न क, वाक्यातील नामे शोधून लिहा. 4 वाक्य या ठिकाणी दिलेली आणि त्याच्यातलं नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा, पहिलं, माणसाप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. त्याच्यातलं नाम आहे माणूस, मुंग्या, 2 नाम आहेत. दुसरं वाक्य, महागाई वाढल्याने भाजी महागली, त्याच्यामध्ये नाम आहे भाजी. तिसरं, मुले बागेत खेळ खेळत होती, त्याच्यात नाम आहे मुले आणि बाग. या पद्धतीने आपण नामं ओळखल्यास आपल्याला 3 गुण मिळतील. त्यानंतर शेवटचा प्रश्न बघा, तुम्हाला कोणता खेळ आवडतो? त्या खेळात तुम्हाला चांगला खेळाडू बनावायचे असेल तर तुम्ही काय काय कराल? तुमच्या मनाने याचं उत्तर लिहायचं आहे 3 गुणांसाठी. मी या ठिकाणी नमुना दाखल थोडंसं उत्तर लिहून दाखवलेलं आहे. बघा, मला उंच उडीचा खेळ अधिक आवडतो, त्यामुळे माझी शारीरिक क्षमता वाढते, संपूर्ण शरीराचा तोल सांभाळण्याची ताकद वाढते, शरीराची तंदुरुस्ती वाढते, शरीराची उंची वाढते, मन एकाग्र करण्याची क्षमता वाढते. या खेळात अग्रगण्य ठरण्यासाठी मी त्याचा खूप सराव करेन. अशा पद्धतीने उत्तर आपण या ठिकाणी लिहायचे. थोडं मोठं लिहा, मी या ठिकाणी छोटं उत्तर तुम्हाला दिलं. आपल्याला पेपरमध्ये जेवढी जागा मिळेल तेवढ्या रेषा आखून घ्या आणि छान असं उत्तर मनाने या प्रश्नाचं तयार करा.
अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची भाषा विषयाची मराठीची प्रश्नपत्रिका चाचणीची आपण उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. म्हणून मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणीची प्रश्नपत्रिका अवश्य पहा. यासारख्या प्रथम सत्राच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला जाऊन प्रथम सत्राची प्लेलिस्ट बघा. Thank you.